सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. तर 2 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत आपल्याला मल्हारी षडरात्र उत्सव साजरी करायचा आहे. जसं नवरात्रीमध्ये आई भगवतीचे आपण 9 दिवस सेवा करत असतो, तो सुद्धा कुळाचाराचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्याच पद्धतीने आपल्याला षडरात्र उत्सव म्हणजेच काय, खंडेराव महाराजांचे जे 6 दिवस जो षडरात्र उत्सव आहे तो आपल्याला साजरी करायचा असतो. साजरी करणं म्हणजे काय, तर त्यांची जास्तीत जास्त सेवा करणं. आता बऱ्याच घरात घटस्थापना केली जाते, सगळ्याच घरात घटस्थापना केली जाते असं नाही, काही घरात केली नाही जात, काही घरात केली जाते. आता माझ्या वैयक्तिक म्हणाल तर आमच्या घरात फक्त सेवा केली जाते, घटस्थापना जी 6 दिवसाची आहे ती केली जात नाही. मग काय करायचं, तुमच्याकडे करत असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घटस्थापना करावी. ज्यांच्या घरात केली जात नाही त्यांनी काय करावं, तर एका मंगल कलशाची स्थापना ते करू शकता. आता ताई देवघरात ऑलरेडी एक मंगल कलश आहे, मग आपण परत करायचं का, तर हो, कारण तो आपल्याला कुळदेवाचा मंगल कलश असणार आहे. मंगल कलशाची स्थापना कशी करायची थोडक्यात सांगते, आता काही मी तुम्हाला डेमो करून दाखवत नाही, सगळ्यांना माहिती आहे. सुरुवातीला तांदळाची रास टाकावी, तुम्हाला जर अष्टदल कमल काढण्यात आलं तरी चालेल, नाही तर छोटासा गोल गोल मंडल करायचं, त्या तांदळावर हळद कुंकू अर्पण करायची. तांब्याचा किंवा स्टीलचा एक तांब्या घ्यायचा, त्या तांब्यामध्ये पाणी टाकावं, 1 रुपया सुपारी, फूल, हळद, कुंकू, अक्षदा आपल्याला टाकायचं आहे. हे सगळं झाल्यावर तर त्या कलशावर हे सगळं टाकल्यावर पाणी पण टाकायचं आहे. त्याच्यावर ज्या कलशाच्या बाहेरच्या बाजूने स्वस्तिक काढावी, 5 ही दिशेला आपल्याला कुंकवाने रेषा काढून घ्यायच्या आहे, ज्या खालून वरती असाव्या. नागवेलीची पानं किंवा आंब्याची डहाळं तुम्हाला त्या कलशाच्या अवतीभोवती 5 किंवा 7 याप्रमाणे तुम्हाला ठेवायचे आहे. त्याच्यावर तुम्हाला नारळ ठेवायचा आहे, नारळाचा शेंडा हा वरती असावा. या पद्धतीने तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. आता ही तुम्ही देवघरात करू शकता किंवा दुसऱ्या एका पाटावर छोट्या चौरंगावर तुम्ही स्थापना करू शकता. तुमच्या घरात जर खंडेराव महाराजांचा टाक असेल किंवा जर फोटो असेल याची तुम्हाला स्थापना करायची आहे, म्हणजे तो फोटो किंवा टाक तिथे ठेवायचा आहे. ज्यांच्या घरात घटस्थापना केली जात नाही त्यांना सांगते, घटस्थापना ज्यांच्या घरात होते ती घटस्थापनेची वेगळी पद्धत आहे, पण ज्यांच्या घरात होत नाही तुम्हाला आणि हे केल्याने काही वाईट होणार नाही, म्हणून ही साधी सोपी मांडणी आहे जी तुम्हाला सोमवारी करायची आहे, ती शनिवारपर्यंत ठेवायची आहे. आता ते नंतर तुम्हाला मी सांगेल ते कसं करायचं.
तर तुमच्याकडे जर खंडेराव महाराजांचा फोटो, मूर्ती, टाक असेल तर तिथे तुम्ही ठेवावा. तो सुद्धा तुम्ही विड्याच्या पानावर किंवा तांदळाच्या राशीवर ठेवला तरी चालेल. फोटो असेल तर तो भिंतीला टेकून ठेवा. मांडणी तुम्ही देवघरात करू शकता, देवघराच्या शेजारी करू शकता किंवा कुठेतरी एखाद्या ठिकाणी जागा असेल तर ते तुम्ही करू शकता. अर्थात आपल्या घरात मांसाहार वर्ज्य असणार आहे, थोडेफार नियम आहे ज्याचं पालन आपल्याला करायचं आहे. या संदर्भातली माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे. आता हे सगळं झाल्यावर ज्यांच्या घरात कुळदेवाचं काहीच नाही आहे त्यांनी काय करावं, तर सुपारी आहे, सुपारीच माझे खंडेराव महाराज आहे, तिथे तुम्ही त्यांची स्थापना करू शकता. हे झाल्यावर सुरुवातीला गणपती बाप्पांची पण स्थापना करायची आहे. तुम्ही मूर्ती ठेवली तरी चालेल किंवा एक सुपारी स्वरूप गणपती बाप्पा ठेवलं तरी चालेल, पण खूप सुपाऱ्या होताना म्हणून तुम्ही घरातली मूर्ती तिथे स्थापन करू शकता. गणपती बाप्पांची स्थापना करताना गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, दुधाने करा, पंचामृताने करा. 11 वेळा किंवा 21 वेळा ओम गम गणपतये नमः ह्या मंत्राचा अभिषेक, मंत्र जाप करून तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ आपल्या जागेवर ठेवायची आहे. विड्याच्या पाण्यावर ठेवा किंवा तांदळाच्या राशीवर ठेवा. रास करताना त्याच्यावर हळदी कुंकू ठेवावं. पांढरे तांदूळ कधीही देवपूजेला ठेवू नये, फक्त ते भगवान शंकरांच्या पूजेला चालतात. आता मग तुम्ही म्हणाल की खंडेराव महाराज पण भगवान शंकरांचाच एक अवतार आहे. तर जरी ते भगवान शंकरांचा अवतार आहे पण ते भगवान ते आपले कुळदेव आहे आणि खंडेराव महाराजांना हळद अतिशय प्रिय आहे. तुम्हाला माहिती आहे जेजुरी सोन्याची काबर म्हणतात, कारण ती संपूर्ण हळदीने माखलेली आहे. आता हे झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांची स्थापना करून झाल्यावर तुम्ही आधी कलशाची करा, नंतर गणपती बाप्पाची करा. ते झाल्यावर मूर्ती फोटो टाक असेल तर तो ठेवू शकता, नाहीतर सुपारी ठेवली तरी चालेल. आता विड्याची पानं, 2 विड्याची पानं घ्या, त्याच्यावर केवढी मोठी खोबऱ्याची वाटी घ्या. त्या खोबऱ्याच्या वाटीवर आपल्याला भंडारा ठेवायचा आहे, हळद ठेवायची आहे, त्याच्यावर हळकुंड आणि हळद तुम्हाला ठेवायची असते आणि ती 6 ते 7 दिवस तशीच ठेवायची असते. जेव्हा आपण तळी भरत असतो तेव्हा ती उचलायची आणि नंतर त्याचा तो तळी भंडार करायचा असतो. ते तुम्हाला मी नंतर सांगेल. आता ही तुम्हाला फक्त ओरली साधी सुधी मांडणी तुम्हाला सांगितली आहे. आता आपण सेवेकडे वळूया. 2 तारखेपासून 7 तारखेपर्यंत आपल्याला आपल्या कुळदेवाची खंडोबा महाराजांची सेवा करायची असते. त्याच्यासाठी मल्हारी सप्तशती पारायण तुम्हाला करायचं असतं. ते कसं करायचं त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. ज्यांना मल्हारी सप्तशती पारायण करणं शक्य होत नाही त्यांना एक मंत्र आहे जो अतिशय प्रभावी आहे. मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप आहे. हा तुम्ही दररोज तुम्हाला 11 दिवस किंवा 47 वेळा किंवा 11 वेळा 21 वेळा तुम्ही पठण करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि अनुभव येण्यापेक्षा आपण आपल्या कुळदेवांची सेवा करतो ना, हे जास्त महत्त्वाचं आहे. प्रत्येक सेवेनेच खूप काही पैसा संपत्ती दिली पाहिजे असं नाही. आपल्या घरातील लोक, आपले जे काही संसारिक अडचणी आहे ना, ते फक्त कुळदेवांच्याच सेवेने मार्गी लागतात, याचे असंख्य अनुभव आलेले आहे. आता हा जो मंत्र आहे ते फ्लॅश होत असेल, हा मंत्र कसा म्हणावा आणि ज्यांच्याकडे मल्हारी सप्तशती पुस्तक आहे त्याच्या पाठीमागे मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप, हा मंत्र जप आहे जो तुम्हाला पठण करायचा. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी ह्या दोन सेवा करा. त्या कुठल्या ते तुम्हाला सांगते. पहिली तर सेवा ही आहे, तो मंत्र तुम्हाला वाचून दाखवते बघा. हा मंत्र 47 वर्णाचा असून तो अतिशय प्रभावी आहे, लवकर फल देणारा आहे. या मंत्राचा नित्य जर तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 11 माळी जर मंत्र जाप केला तर तुमच्या बऱ्याच काही अडचणी आहेत तर त्या मार्गी लागतील. आता मंत्र काय आहे ते तुम्हाला फ्लॅश होत असेल तर मंत्र तुम्हाला सांगते. ओम ह्रीम भ्रूम त्रूम श्रूम ह्रूम ध्रूम प्रियाणाम नंदम गंगा महालासाभ्यम सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारये नमः. भ्रूम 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 श्रूम त्रूम भ्रूम ह्रीम असा मंत्र आहे. घाबरू नका, पहिल्यांदा वाचलं तर थोडंसं अवघड होऊ शकतं. नंतर जर तुम्ही हळू आवाजात अगदी 11 वेळा किंवा 21 वेळा तरी या 7 दिवसात वाचला तर नक्कीच तुम्हाला चांगले अनुभव येईल आणि आपल्याकडनं आपल्या कुळदेवाची सेवा होईल. आता हा मंत्र कोणीही मंत्र जाप करू शकतं, स्त्री पुरुष असं काहीच नाही आहे, सगळे आपल्या कुळदेवांची सेवा करू शकतात आणि कुळदेवाला सगळ्या देवांना सगळे सारखेच आहे, याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही. आता हे झालं. जसं सगळ्यांच्या घरात घरोघरी नवरात्रीमध्ये, पौर्णिमेला, अष्टमीला, मंगळवारी, शुक्रवारी आपण कुंकुमार्चन करत असतो, त्याच पद्धतीने खंडोबाला हरिद्रार्चन करायचं असतं. हरिद्रार्चन आपण केंद्रात जातो, आपल्याला माहिती आहे ती सेवा केली जाते. ज्या महिलांना माहिती नाही त्यांना मी सांगते, हरिद्र अर्चन, हरिद्र म्हणजे काय? हळद. मल्हारी मार्तंडांना, भगवान खंडोबांना हळद अतिशय प्रिय आहे. आपल्याला त्यांच्या मूर्तीवर, त्यांच्या टाकावर हळद अर्पण करायची आहे. आता ती कशी करायची बघा. घटस्थापना ज्यांची आहे त्यांना तर ते हलवता नाही येणार, कारण ती घटस्थापना केलेली असते, त्याच्यावर तुम्ही करू शकता. पण खूप वेळा होते ती, त्याच्यावर करून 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 खूप वेळा होते. मग करतानाच त्यांच्या पायाजवळ अर्पण करा की जेणेकरून त्यांचे जो टाक आहे तो व्यवस्थित दिसेल. आता ज्यांच्या घरात घटस्थापना नाही आहे त्यांनी काय करायचं, जी सुपारी मांडली होती, जी खंडोबा महाराजांचा फोटो असेल, तुम्ही फोटोवर हरिद्रार्चन करू शकता किंवा तुम्ही मूर्ती असेल तर मूर्तीवर करू शकता, तुम्ही टाकावर करू शकता. ज्यांच्याकडे काही नाही आहे त्यांनी सुपारीवर करू शकता. सुपारी ही कुळदेवांची सुपारी असावी आणि ती त्यांच्यासाठीच ठेवावी. तर काय करायचं आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळात सांगते, पण आता ओरली सांगते.
सुपारी घ्यायची, त्याच्यावर जसं आपण कुंकुमार्चन पाची बोटाने करतो त्याच पद्धतीने सुपारीवर तुम्हाला हळदीचं अर्चन करायचं आहे. हळदीचं अर्चन करताना खंडोबा अष्टोत्तर नामावली म्हणजेच काय, खंडेराव महाराजांचे 108 नावं घेऊन तुम्हाला हरिद्रार्चन करायचं आहे. हरिद्र अर्चन करताना रोज तेच तेच कुंकू वापरलं तरी चालेल, रोज कुंकू बदलायचं तरी चालेल, तुम्ही कुंकू बदलू शकता, रोज रोज तेच, सॉरी रोज रोज तीच हळद तुम्हाला वापरायची आहे. तुम्ही हळद सुद्धा नंतर बदलू शकता. म्हणजे आता माझं हरिद्रार्चन झालं की त्याच क्षणात तुम्ही हळद काढून घ्या, तीच हळद तुम्ही परत वापरा, म्हणजे कसं ना जास्त हळद साचणार नाही, कारण आपण 6-7 दिवस सेवा करणार आहोत. आता त्या हळदीचं नंतर काय करायचं, जेव्हा तुम्ही कपाळी हळद कुंकू लावता तेव्हा त्या हळदीचा वापर करायचा. तुम्ही विचार करा, आई भगवतीची जी सेवा केली आपण तीच आपण आपल्या कुळदेवाची, आपण आपल्या कुळाचा उद्धार करणाऱ्या, आपण आपल्या वडिलांची, आपण आपल्या कुळदेवांची सेवा करत आहोत. खूप सुंदर असा सुवर्ण योग आलेला आहे. ह्या सेवा चुकवू नका. काय होतं ना, कुंकुमार्चन तरी महिन्यातून एकदा केलं जातं, पण हरिद्रार्चन नाही होत. म्हणून ह्या 7 दिवसामध्ये, 6-7 दिवसामध्ये मल्हारी सप्तशती पारायण एकदा केलं तरी चालेल, पण जो मंत्र सांगितलेला आहे तो तुम्हाला करायचा आहे आणि त्याच्याच बरोबर हरिद्रार्चन करायचं आहे. तर आता हरिद्रार्चन कसं करायचं याचा आपण बघूया. तर मल्हारी खंडोबा नामावली किंवा मल्हारी अष्टोत्तर नामावली आपल्याला हे तुम्हाला गुगलला मिळून जाईल. हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे जर आता माझ्याकडे कुळदेवाचा टाक पण नाहीये, फोटो पण नाहीये, पण ही मी कुळदेव म्हणजेच खंडेराव महाराजां स्वरूप एक मी सुपारी घेतली आहे आणि हेच माझे कुळदेव आहे असं मी समजलं आहे. आता काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे. जी आपली हळद कुंकूमधली जी हळद आहे ती हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्याला पाचही बोटांनी, जसं कुंकुमार्चन करतो ना आपण 5 बोटांनी, त्याच पद्धतीने पाचही बोटांनी आपल्याला याच्यावर चिमूट चिमूटभर हळद अर्पण करायची आहे आणि आपल्याला मल्हारी अष्टोत्तर नामावली म्हणायचं आहे. आता सुरुवातीला ओम मार्तंडाय नमः, ओम त्र्यंबकाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम जगदीश्वराय नमः, ओम त्रिपुरारये नमः, ओम जटाजुटाय नमः, ओम चंदनभूषणाय नमः, ओम चंद्रशेखराय नमः, ओम गौरी प्राणेश्वराय नमः, ओम जगन्नाथाय नमः, ओम महारुद्राय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम शिववरदमूर्तये नमः, ओम गिरिजापतये नमः, ओम पशुपतये नमः. या पद्धतीने आपल्याला खंडेराव महाराजांचे 108 नावं घेऊन आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. तर बघितलं, हरिद्रार्चन आपल्याला करायचं आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे. मध्ये आधी मासिक धर्म आला तर कोणाला तरी करायला सांगा, नाही तर तुम्हाला माहिती असतं की मासिक धर्म आहे, थोडं तुम्हाला जितक्या दिवस तुम्ही रोज केलं तरी चालेल, एकदा केलं तरी चालेल. आता एकदा म्हणजे खूपच शॉर्टकट होतं, एवढं कोणी करू नका, पण या 6 दिवसात रोज केलं तर नक्कीच चांगले अनुभव येईल आणि खंडेराव महाराजांची कृपा सदैव सगळ्या कुटुंबावर राहील, यात काही शंका नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.